बेल आयकन दाबा आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
कार्यक्रमाच्या निमित्तानं द्यायचं आहे. चारा छावणी आपल्या या भूम तालुक्याच्या दृष्टीनं सर्वात महत्वाचा विषय आहे सध्याच्या परिस्थितीमध्ये. मुख्यमंत्री 4 महिन्यापूर्वी आले आणि छावण्या देतो म्हणून सांगून गेले, परंतु आज सुद्धा आपल्याला जेवढ्या छावण्या पाहिजेत तेवढ्या या सरकारने छावण्या दिलेल्या नाहीत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून आपण मोर्चा काढला. मोर्चा काढल्यानंतर दोन चार दोन चार छावण्या द्यायला सुरुवात झाली. परवा मी कलेक्टराला फोन केला, जवळजवळ 10 ते 20 गावं आणखीन अशी आहेत की ज्यांना तुम्ही छावणी दिलेली नाही, आणि तुम्ही जर छावण्या दिल्या नाही तर मतदानामध्ये ही सर्व गावं मतदानासाठी बहिष्कार टाकणार आहेत. त्यावेळेस आज 20 ते 25 छावण्याला त्यांनी मान्यता दिलेली आहे. आणखीन काही गावं राहिलेली असतील त्याच्या सुद्धा आपल्याला प्रयत्न करायचा आहे. परंतु या छावण्यामधला फरक तुम्ही समजून घेण्याची गरज आहे. आपलं सरकार असताना आपण फोनवर छावण्या देत होतो. कुणी छावणी सुरू करायचं असेल तर अगोदर छावणी सुरू होत होती, त्याच्यानंतर प्रस्ताव दाखल होत होता, मंजुरी त्याच्यानंतर मिळत होती, पेमेंट सगळ्यांना वेळेवर मिळत होतं. कुणावरही 10-10, 20-20 लाख रुपये दंड लावला जात नव्हता. हे आपल्या सरकारमध्ये तुम्ही पाहिलेलं आहे. त्या सरकारने काय केलं, 20-20, 30-30 लाख रुपये दंड वाळू आल्यावर सुद्धा एवढा दंड लावला जात नाही तेवढा छावणीवर या सरकारने दंड लावला. त्यामुळे ह्यावेळेस छावणी चालकाला छावणी चालवायची का नाही त्या द्विधा मनस्थितीमध्ये छावणी चालक राहिला आणि काही ठिकाणी आपल्याला याचा फटका शेतकऱ्यांना बसताना पाहायला मिळतोय. आपला दुधाचा प्रदेश आहे, दूध व्यवसाय प्रमुख व्यवसाय आहे. धनंजय मुंडे साहेबांना अधिवेशन चालू असताना मी छावणी प्रश्नावर आणि दुधा प्रश्नावर बोललो. त्यांनी हा प्रश्न विधानसभेमध्ये मांडला आणि मी आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री खोतकर साहेब आणि कॅबिनेट मंत्री दुग्ध विकास जानकर साहेब यांना म्हटलं, आम्ही आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं तुमचा जाहीर सत्कार करू, तुम्ही फक्त जिल्ह्यासाठी आम्हाला एक गोष्ट द्या, आमच्या शासकीय दूध योजनेला तुम्ही 50,000 लिटर शासनामार्फत दूध स्वीकारा. दुष्काळाला जेवढं तुम्ही मदत करताल त्याच्यापेक्षा जास्तीची मदत आम्हाला ह्या शासकीय दूध योजनेच्या माध्यमातून दूध स्वीकारलं तर जाईल. परंतु दोन्हीही मंत्री आपल्या जिल्ह्यातले, एक पालकमंत्री आणि दुसरा सचिव सहसचिव पालकमंत्री आपल्या असताना ही मागणी आपली मंजूर झाली नाही. आणि त्यामुळे ह्या सर्व गोष्टीचा आपण विचार करणं गरजेचं आहे. या निवडणुकीच्या माध्यमातून आपले उमेदवार हे आपल्या सर्वांचे परिचित आहेत.